ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण यांचं महापालिका आयुक्तांच्या दालनासमोर पाण्यासाठी आंदोलन. दहा हजार नागरिकांसह आयुक्तांच्या घरावर मोर्चा काढण्याचा इशारा. ठाणे मुंब्रा कौसा भागात गेल्या चार दिवसांपासून पाणीच सोडण्यात येत नाही. पाणी पुरवठा करणाऱ्या एम I D C आणि स्टेमचा शटडाऊन संपल्यानंतरही पाणी सोडण्यात येत नसल्यानं संतप्त झालेले माजी विरोधी पक्षनेते अशरफ शानू पठाण यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनासमोरच आंदोलन केले. त्यामुळे पालिका मुख्यालयात बराच वेळ गोंधळ माजला होता. धरणातील पाणीसाठा कमी होत असल्यानं दहा टक्के पाणी कपात करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मात्र ठाणे शहरातील काही भाग आणि कळवा, मुंब्रा, कौसा परिसरात गेले चार दिवस पाणी पुरवठाच करण्यात येत नाही. त्यामुळे नागरिकांना टँकर्स बोलवावे लागत आहेत. या विरोधात शानू पठाण हे आक्रमक झालेत. आज त्यांनी ठाणे महानगरपालिका मुख्यालयात धडक देऊन पालिका आयुक्तांच्या दालनासमोरच ठिय्या धरला. त्यामुळे पालिका मुख्यालयात गोंधळ निर्माण झाला होता. शानू पठाण यांच्या आंदोलनानंतर पाणीपुरवठा अभियंता विनोद पवार यांनी पठाण यांची भेट घेऊन पाणीपुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिले. ठाणे शहरात टक्के पाणी कपात करण्यात आली असली तरी नव्वद टक्के पाणी पुरवठा केला जात नाही. गेल्या चार दिवसांपासून पाणी सोडण्यात येणार नसल्यानं नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागत असल्याचं पठाण यांनी सांगितलं. मुंबईच्या भागात नागरिक गेल्या तीन दिवसात पन्नास लाख रुपयांचं पाणी विकत घ्यावं लागले. ठाणे महानगरपालिकेचे काही अधिकारी टँकर लॉबीचे हित सांभाळण्यासाठी पाणी सोडत नाहीत. टँकर लॉबीकडून मोठा मलिदा मिळत असल्यानेच नागरिकांना छळलं जात असून येत्या सोमवारपर्यंत पाणी पुरवठा नियमित न केल्यास पालिका आयुक्तांच्या घरासमोर दहा हजार नागरिकांसह आंदोलनाला बसू असा इशाराच पठाण यांनी दिलाय.
अ, शानूभाई, या ठिकाणी आयुक्तांच्या दालनाबाहेर आपण हे आंदोलन केलेलं आहे. नेमकी काय समस्या आहे मुंब्रा कवळा कवळा भागातली आणि काय आपल्याला आश्वासन मिळालं?
थाने को थाने महानगर पालिका क्षेत्र में थाने, कलवा, मुंब्रा, कौसा कई दिनों से वहां पे पानी नहीं, शटडाउन के कारण पानी नहीं था, ऐसा अनाउंसमेंट नहीं था। लेकिन शटडाउन कल पूरा हो गया और कई जगह पे पानी हो गया, लेकिन मुंब्रा कौसा के अंदर आज अभी तक पानी नहीं है। गोर गरीब जनता करोड़ों रुपए की थाना करने टैंकर लिया और आज मुंब्रा कौसा के अंदर चार दिन के अंदर पचास लाख के टैंकर गए, पचास लाख रुपए के विकेट टैंकर किया, क्योंकि महानगर पालिका के टैंकर भी देगी तो वो व्यवस्था पूरी नहीं हो सकती। मेरा एक ही प्रश्न है कि महानगर पालिका इतनी बड़ी समस्या कैसे कर सकती है कि चार चार दिन थानेकर को पानी नहीं देगी? क्या महानगर पालिका थानेकर जो टैंकर विकत घेतले, उन जो गया है, उनका बिल में पैसा माइनस करेगी? और अगर ये व्यवस्था को आज विनोद पवार जी अभी आए, उन्होंने मुझे आश्वासन दिया है कि मंडे के दिन आके वो मुंब्रा कौसा के पानी की समस्या को सही करेंगे। अगर मंडे तक की समस्या दूर नहीं हुई तो मैं मुंब्रा कौसा के दस हजार महिलाओं के साथ माननीय आयुक्त के जो प्रशासन ने दिया है जो घर है, उसके बाद दस हजार लोगों का मोर्चा लेके जाने वाला।
आपत्ती काळातील मदतीसाठी प्राधिकरण सज्ज. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून प्राधिकरणाकडून पूरग्रस्त आणि दरडप्रवण गावांना स्ट्रेचर आणि लाईफ जॅकेटचं वाटप. ठाणे जिल्ह्यात पावसाळ्यात घडणाऱ्या आपत्तीच्या वेळेस तातडीनं मदत पोहोचावी तसंच आपत्तीग्रस्तांना संकटातून बाहेर काढण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण सज्ज झाले. आपत्कालीन परिस्थितीत संकट निवारणासाठी पूरप्रवण आणि दरडप्रवण गावांना स्थानिक प्रशासनामार्फत फोल्डिंग स्ट्रेचर, बहुउद्देशीय life jacket, rescue kit, disaster kit, body cover bag आदी आवश्यक साहित्यांचं वाटप प्राधिकरणाच्या वतीनं करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी यांनी दिली आहे. पावसाळ्याच्या काळात ठाणे जिल्ह्यात दरड कोसळणं, पूरपरिस्थिती निर्माण होणं, अतिवृष्टी, चक्रीवादळ यांसारख्या नैसर्गिक आपत्ती येण्याची संभावना असते. अशा नैसर्गिक आपत्ती काळात तातडीनं मदत पोहोचवणं आणि संकटग्रस्तांना संकटातून बाहेर काढण्यासाठी विविध साहित्यांची आवश्यकता असते. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून अशा प्रकारचं साहित्य स्थानिक स्वराज्य संस्था, तहसील कार्यालयांना वाटप करून हे साहित्य दरड प्रवण गावं, पूररेषेजवळील गावांना दिलं जातं. यावर्षी प्राधिकरणाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात साहित्याचं वाटप करण्यात आले. यामध्ये folding multipurpose stretcher, folding and folding stretcher तसंच इतर साहित्य, आपत्ती व्यवस्थापन किट साहित्य, रेस्क्यू किट, बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग आणि नाविन्यपूर्ण जीवरक्षक जॅकेट या साहित्यांचा समावेश आहे. यामध्ये ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महापालिका, मीरा भाईंदर महापालिका, भिवंडी निजामपूर महापालिका, उल्हासनगर महापालिका, अंबरनाथ नगर परिषद, कुळगाव बदलापूर नगर परिषद यांना प्रत्येकी साठ बहुउद्देशीय स्ट्रेचर, पंचवीस मध्यम आकाराचे स्ट्रेचर, चाळीस फ्लोटिंग अँड फोल्डिंग स्ट्रेचर, पंचवीस डिझास्टर मॅनेजमेंट किट, साठ बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, पन्नास बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग आणि दहा बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, पन्नास बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग देण्यात आले. तर ठाणे, कल्याण, भिवंडी, अंबरनाथ, उल्हासनगर, शहापूर, मुरबाड तहसील कार्यालय आणि मीरा भाईंदर अप्पर तहसील कार्यालयांना प्रत्येकी शंभर बहुउद्देशीय स्ट्रेचर, चाळीस मध्यम आकाराचे स्ट्रेचर, पन्नास floating and flow folding stretcher, पन्नास डिझास्टर मॅनेजमेंट किट, शंभर बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, शंभर बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग आणि दहा बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, पन्नास बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग देण्यात आले.
ठाणे जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील पूरग्रस्त गावं, प्रभाग आणि दरडग्रस्त गावांना या साहित्यांचं वाटप करण्यात आले. या साहित्यांमुळे आपत्ती काळात तातडीनं मदत पोहोचण्यास आणि संकट निवारण करण्यासाठी उपयुक्त ठरतील. नुकत्याच डोंबिवली येथे झालेल्या स्फोटाच्या घटनेच्या वेळी डोंबिवली महानगरपालिकेला यापूर्वी दिलेल्या अशा साहित्यांचा मोठा उपयोग झाला. तसंच यापूर्वीही झालेल्या विविध आपत्ती काळातही या साहित्यांचा उपयोग होत आहे. मौखिक कर्करोग झाल्यावर एखाद्या मोठ्या खाजगी रुग्णालयात अथवा मुंबईतील टाटा रुग्णालयात धावाधाव करावी लागते. शस्त्रक्रियेचा खर्चही न परवडणारा असतो. मात्र ठाणे सिव्हिल रुग्णालयात एका महिलेच्या जीभ आणि मानेपर्यंत पसरलेल्या कर्करोगावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. मुंबईत राहणाऱ्या सरिता या अठ्ठावन्न वर्षीय महिलेची जीभ गेल्या अनेक दिवसांपासून जाड झाली होती. बोलताना, जेवताना तिला भरपूर त्रास होत होता. दरम्यान जिभेचं निदान करण्यासाठी एका खाजगी रुग्णालयात तपासणी केली असता सरिता यांना जिभेचा कर्करोग झाला असल्याचं निष्पन्न झालं. उपचारासाठी होणारा खर्च साधारणतः अडीच ते तीन लाख रुपये त्यांना सांगण्यात आला होता. आर्थिक परिस्थिती साधारण असल्यानं जिभेवरील कर्करोगाचा उपचार करायचं कुठे असा प्रश्न त्यांना निर्माण झाला. सिव्हिल रुग्णालयात उपचार होत असल्याचं त्यांना कळल्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सरिता यांच्या जिभेवरील कर्करोगाची शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहिती दंतशल्यचिकित्सक डॉक्टर अर्चना पवार यांनी दिली आहे. प्रथम सरिता यांची सर्व रक्तचाचणी आणि त्यानंतर शारीरिक स्वास्थ्य यांची तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. सरिता यांचा कर्करोग जिभेपासून मानेपर्यंत पसरला होता. त्यामुळे काहीशी जोखमीची शस्त्रक्रिया करण्यासाठी ऑन्कोसर्जन डॉक्टर हितेश सिंघवी यांच्या मदतीने ही शस्त्रक्रिया पार पडली. ही शस्त्रक्रिया दंतशल्यचिकित्सक doctor Archana Pawar, doctor Rupali Yadav, doctor Sanket Shinde आदींनी यशस्वी केली. खाजगी रुग्णालयात मौखिक कर्करोगावर उपचार घेणं सर्वांना परवडणारं नसतं. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील अनेक कर्करोगींना मुंबईतील टाटा रुग्णालयात धाव घ्यावी लागते. मात्र सिव्हिल रुग्णालयात मौखिक कर्करोगाच्या छोट्या शस्त्रक्रिया पार पडत आहेत. यासाठी खाजगी कर्करोग तज्ज्ञ बोलावून शस्त्रक्रिया केल्या जातात, अशी माहिती डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. तंबाखू मशरी लावण्याच्या सवयीमुळे या महिलेला मौखिक कर्करोग झाला असावा. तंबाखू सेवनामुळे मौखिक कर्करोग होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे दंत विभागात येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना मौखिक कर्करोग याविषयी माहिती दिली जाते. गेल्या वर्षभरात पंधरा हजारावर नागरिकांचे मौखिक कर्करोगविषयी समुपदेशन करून तपासणी करण्यात आल्याचंही डॉक्टर अर्चना पवार यांनी सांगितलं.
जिल्ह्यातील तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये एकही उमेदवार पसंतीस न उतरल्यानं अडतीस हजार नऊशे चौतीस मतदारांनी नोटाचा वापर केला. परंतु दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यंदा नोटाचं प्रमाण कमी आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यात एकूण मतदानापैकी नोटाचं प्रमाण एक पूर्णांक सहासष्ट टक्के इतकं होतं. जवळपास एकोणपन्नास हजार आठशे पस्तीस मतदारांनी नोटाचा वापर केला. त्यावेळी लोकसभा मतदारसंघनिहाय नोटाला मिळालेल्या मतांची आकडेवारी बघितल्यास ठाणे वीस हजार चारशे सव्वीस, कल्याण तेरा हजार बारा आणि भिवंडी मतदारसंघात सोळा हजार नऊशे सत्त्याण्णव मतं नोटाला होती. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत नोटाला झालेल्या मतदानाची टक्केवारी एक पूर्णांक आठ टक्के इतकी आहे. विशेष म्हणजे मागील निवडणुकीच्या तुलनेत जिल्ह्यातील तिन्ही मतदारसंघात नोटाला मिळालेल्या मतांची संख्या कमी आहे. मंगळवारी निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. त्यानुसार ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये सतरा हजार नऊशे एक, कल्याणमध्ये अकरा हजार सहाशे शहाऐंशी आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये नऊ हजार तीनशे सत्तेचाळीस मतदारांनी नोटाचा वापर केला. अशा प्रकारे एकूण अडतीस हजार नऊशे चौतीस मतदारांनी नोटाला पसंती दिली आहे. या आकडेवारीवरून जिल्ह्यातील तिन्ही लोकसभा मतदारसंघापैकी ठाणे मतदारसंघामध्ये सर्वाधिक नोटा असल्याचं स्पष्ट आहे. टपाली मतदानाद्वारे झालेल्या मतदानामध्येही नऊशे सत्त्याण्णव मते नोटाला गेली आहेत. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष देखील उतरलाय. आज अर्ज दाखल करायच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक अमित सरैया यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळेस त्यांनी विजयाचा विश्वासही व्यक्त केला. कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आहे. या निवडणुकीवरून महायुतीमध्ये बेबनाव झालाय. शिवसेनेचे संजय मोरे आणि विद्यमान आमदार निरंजन डावखरे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले असताना आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अमित सरैया यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अमित सरैया यांनी गेल्या वर्षभरात सुमारे हजारो मतदारांची नोंदणी केली आहे. या मतदारसंख्येसह महायुतीमध्ये फूट पडल्याचा फायदा सरैया यांना मिळणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आज त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आज सकाळी उमेदवारी अर्ज दाखल करायला जाण्यापूर्वी अमित सरैया यांनी माध्यमांशी संवाद साधला. गेले सहा महिने आम्ही मोठ्या संख्येनं मतदार नोंदणी केली असून नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुशिक्षित मतदारांनी भाजपला नाकारल्याचं त्यांनी सांगितलं. सध्या कोकणात मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झालाय, त्यास प्राधान्यक्रम देऊन आपण काम करणार आहोत. आम्हाला विश्वास आहे की यंदा कोकण पदवीधर मतदारसंघात बदल होईल. मनसेच्या माघारीबाबत त्यांना विचारलं असता मनसे हा संपलेला पक्ष असल्याचं त्यांनी सांगितलं.
सेटिंग करणारा पक्ष म्हणून मनसेची ओळख असल्यामुळे आपण त्यांना गांभीर्यपूर्वक घेत नाही. महाविकास आघाडीतील सर्व पक्ष ही निवडणूक जिंकणार असून त्यासाठी आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा अमित सरैया म्हणून काम करीत आहे, असंही सरैया यांनी सांगितलं. दरम्यान जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांनी अमित सरैया यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. यावेळी ठाणे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, युवक अध्यक्ष विक्रम खामकर, महेंद्र पवार, प्रियंका सोनार, सचिन पंधेरे आदीही उपस्थित होते.
निवडणुकीच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे.
कोकण पदवीधर मतदारसंघाकडून
लोकसभेनंतर आता ही निवडणूक होत आहे, कशा प्रकारचे तुम्ही या रिंगणात उतरला आहात, कशा प्रकारची तयारी राष्ट्रवादीकडून करण्यात आलेली आहे?
बघा, गेली एक आठ महिने आम्ही नोंदणी करतोय. आमचा प्रत्येक कार्यकर्ता सिंधुदुर्ग ते पालघर या पाचही जिल्ह्यात, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर हे पाचही जिल्ह्यात आमचे नोंदणी आणि व्यवस्थितप्रमाणे झालेले आहेत. आणि एक महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आम्ही ही निवडणूक लढवायचं म्हणजे आम्हाला अधिकृत पवार साहेबांच्या आणि जयंत पाटील साहेब आणि जितेंद्र आव्हाड साहेबांच्या ताकदीने आम्ही ही निवडणूक लढवतोय.
सर, एकंदरीत पाहायचं झालं तर याच संपूर्ण मतदारसंघामध्ये हा खूप मोठा मतदारसंघ मानला जातो.
सर, अ,
या मतदारसंघामध्ये विद्यमान अ, जे आमदार आहेत निरंजन डावखरे आणि तुमची थेट लढत होणार आहे, तर शिवसेनेकडून देखील उमेदवारी अर्ज भरण्यात आलेला आहे.
काँग्रेसने देखील अ, रमेश गिरी यांना उमेदवारी दिलेली आहे, तर काय आघाडीमध्ये बिघाड झाले?
अटीतटीचा सामना.
आघाडीमध्ये बिघाडी काही झालेली नाही आहे. आम्ही वरिष्ठ पातळीवर आमचे नेते सर्व एकच उमेदवार असेल एवढी ग्वाही देतो मी. महाविकास आघाडीचा एकच उमेदवार असेल आणि वरिष्ठ पातळीवर त्या नेत्यांची बोलणी चालू आहे.
म- म-
मनसेच्या उमेदवाराकडनं माघार घेण्यात आली, त्याचा फायदा कोणाला होईल आणि तोटा कोणाला होईल असं वाटतं?
मनसेचं म्हणजे आज तुम्ही बघताय, मनसेचं म्हणजे काय राहिलेलंच नाही आहे. आज त्यांनी एवढ्या जोरात त्यांनी पंधरा दिवस आधी अभिजित पानसेंना उमेदवारी दिलेली, जाहीर केलेली, आज माघार घेतली. म्हणजे लोकांना माहिती आहे की मनसे हा पक्ष म्हणजे एक सेटिंगवाला पक्ष आहे आणि लोक त्यांना म्हणजे आज त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिका लोक खूप नाराज झालेले. मनसे कार्यकर्त्यांनी कामं चालू केलेली वॉर्डा वॉर्डात, गावागावात, आज त्यांना पण एवढं दुःख होतं आहे. सकाळपासून मनसेचे माझे खूप कार्यकर्त्यांचे मला संपर्क झाला, बोले आम्ही आता काय काम करणार नाही आणि आम्ही म्हणजे तुम्हाला सपोर्ट करू.
सर माझा सर मोठा.